आजच्या या महार मांग वतनदार परिषदेच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजच्या या ऐतिहासिक आणि क्रांतिकारी जो दिवस आहे आणि एक इतिहास बदलण्याची जी प्रक्रिया बाबासाहेबांनी एकोणीसशे बेचाळीसला सुरू केली, तर या आजच्या या अनमोल दिवशी आपण अ, क्रांतिकारी दिवशी काय संदेश देऊ इच्छिता?
जय भीम सर्वांना. आजच्या या सोहळ्याला आणि ह्या परिषदेसाठी आपण सर्वजण जमलेलो आहोत. तर हे सगळ्यांनाच माहीत आहे की बेचाळीसला बाबासाहेब आले होते आणि आता बाबासाहेबांनी हा प्रयत्न केला होता की महार मांग वतन परिषद घेतली होती आणि मातंगांना एकत्र येण्याची त्यांनी आवाहन केलं होतं. पण मातंग समाजाने आपल्याला तेवढे काही सहकार्य जरी केले नसले तरी आता मातंग समाज जागृत झालेला आहे. आणखीन मातंग समाजाने एकत्र येणे आणि महार मात मान मांग परिषदेचं आपल्याला स्वच्छ म्हणजे अभियान राबवणे ही काळाची गरज आहे. तरी सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी एक एक जरी मातंगाचं जमा केलं आणि महार मांग दोन्ही जरी झाले तरी इतर कुणाची गरज भासणार नाही आपल्याला.